भुजबळ विरोधात कोण वाजवणार तुतारी? शरद पवारांकडे दोन तास चाचपणी. छगन भुजबळांच्या विरोधात इच्छुक उमेदवारांची शरद पवारांनी केली वन टू वन चर्चा. नेमकं कुणाशी चर्चा केली हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात उमेदवारीसाठी चाचपणी सुरू आहे. या संदर्भात सोमवारी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी विविध इच्छुकांशी दोन तास चर्चा केली. येवला मतदारसंघात मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर अतिशय प्रभावीपणे काम करत आहे. त्यामुळं निफाड तालुक्यातील संबंधित अठ्ठेचाळीस गावांमध्ये मंत्री भुजबळ यांच्या विरोधात वातावरण तापलेलं आहे. येथील कार्यकर्ते देखील अतिशय आक्रमक आहेत. त्यामुळेच या भागातून अनेकांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे. महाविकास आघाडीच्या या इच्छुकांशी काल ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एकत्रितपणे आणि व्यक्तिशः चर्चा केली. या चर्चेत निवडणुकीची रणनीती आणि उमेदवार कोण असेल याबाबत श्री पवार यांनी कोणताही संकेत दिला नाही. सोमवारी मुंबईत झालेल्या बैठकीत श्री भुजबळ यांच्याविषयी राजकीय आणि निवडणुकीतील मतदारांच्या विभागणीची माहिती पवार यांनी विचारली. यावेळी इच्छुकांचा गोंधळ उडाल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. या बैठकीला येवल्यातील ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार मारुतराव पवार, माणिकराव शिंदे, जयदत्त होळकर, संजय बनकर, सोनिया होळकर, शिवसेना ठाकरे गटाचे शिवा सुरासे, कुणाल दराडे, सुजित गुंजाळ आदी विविध इच्छुक उपस्थित होते. येवला मतदारसंघाच्या रणनीतीबाबत या इच्छुकांसमवेत शरद पवारांनी दोन तास चर्चा केली. काही वेळ प्रत्येक इच्छुकाचे मत जाणून घेण्यासाठी वन टू वन चर्चा देखील झाली. या बैठकीनंतर पवार यांनी इच्छुकांना एकत्र रहा आणि आपले ध्येय काय आहे लक्षात ठेवा, त्यासाठी व्यक्तिगत इच्छांना मुरड घाला असे अप्रत्यक्षरित्या सूचित केल्याचे कळते. या मतदारसंघात आगामी निवडणुकीत मंत्री भुजबळ यांच्या विरोधात तुतारी कोण वाजवणार हा सगळ्यात मोठा उत्सुकतेचा विषय आहे. त्याविषयी कोणताही निर्णय या बैठकीत झाला नाही. मात्र एकंदरच संबंधित इच्छुकांशी झालेल्या चर्चेत पवार समाधानी होते की नाही हे स्पष्ट झालेलं नाही. येवला मतदारसंघाची खरी रणनीती पवार येत्या दोन आठवड्यात घेण्याची शक्यता आहे. यामध्ये अतिशय विचारपूर्वक उमेदवार दिला जाईल असे या चर्चेतून पुढे आले आहे. यामध्ये येवल्यातील काही नेते भुजबळ यांच्या उपकाराखाली आहेत. त्यामुळे किती इच्छुक उघडपणे भुजबळ यांच्याशी संघर्ष करू शकतील याची चाचपणी पवार यांनी केली. यावेळी संभाजी पवार, अंबादास बनकर यासह काही नेते या बैठकीला गेले नव्हते. या नेत्यांची भूमिका काय यावरून देखील परस्पर गोंधळ चर्चेत झाल्याचे समजते. भुजबळ यंदा पाचव्यांदा उमेदवारी करीत आहेत. यंदाची निवडणूक त्यांना आजवरच्या चार निवडणुकांएवढी सोपी नसेल. यावेळी त्यांच्याबरोबर असणारे पवार समर्थक नेते उघडपणे त्यांचा प्रचार करू शकतील का अशी चर्चा आहे. सामाजिक दबावामुळे यातील अनेक लोक भुजबळ यांच्याबरोबर किती मनापासून असतील हा गंभीर विषय आहे. येवला मतदारसंघात ऐनवेळी वेगळाच डाव टाकला जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळे भुजबळ देखील सावध असून सध्या त्यांनी भूमिपूजन आणि घोषणांचा सपाटा लावला आहे.